काय म्हणताय?
ऊस लय कसा आहे तुझ्या आमच्याकडे?
तुमच्याकडे ऊस कसा आहे इथं?
नाही नाही नाही.
एकच नंबर ऊस आहे.
एक नंबर ऊस आलाय.
असं ऊस नाही तेच कुठं.
असं कुठे आलं? कारंडेवरून आले ऊस बघायला.
राजेंद्र बापू वायाळ, राहणार कारुंडे, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. इथून आम्ही रोटे सरांच्या ऊस क्षेत्रात बघण्यासाठी आलेलो आहे. ऊस चांगला ऊस. ऊसाची पेऱ्याची संख्या आणि फुटव्याची संख्या भरपूर आहे. पानाची तुम्ही साईज बघा, किती साईज आहे, किती साईज आहे हे बघा.
बघा शेतकरी मित्रांनो, बघा त्याच्या हातात बसत नाही ऊस, पूर्ण राऊंड. हा 4.5 महिन्याचा ऊस आहे. बघा याची जाडी. हा. ऊसच बसणारच नाही. घाल तरी.
उठारी भास्कर फोटो बी काढ एक. लय गुडघं दुखायलेत आमचं नाही.
2.5 महिन्याच्या ऊसाची उंची बघा शेतकरी मित्रांनो, डोक्याच्या वर जवळजवळ 3-4 फूट वर, 4-5 फूट वर, 3-4 3 फूट तर उंच आहे. 2.5 महिन्याचा ऊस खोडवा आहे. सुरूला मला 1.25 एकरात 75 टन ऊस ॲव्हरेज पडलेला आहे एक 8 महिन्याचा ऊसाला. उशीर ठिकाणी आपल्याला रौळगावचे सरपंच विकासराव भोसले आपल्याला आपल्या शेतीला भेट देण्यासाठी आले. आणि ऊसाची कांडी बघा, जाडी बघा. आता 2.5 महिन्याची हा ऊस जवळजवळ 4 ते 5 किलोचा ऊस भरणार आपल्याला 9 ते 10 महिन्यात. आणि जाडी बघा शेतकरी मित्रांनो, आणि त्या कांडीचं अंतर दाखवा विकासराव तुम्ही, ह्या कांडीचं अंतर दाखवा.
21.
एक कितीचं अंतर आहे आता सध्या. आणि मी कोणत्याही प्रकारे ड्रीप वापरलं नाही, कुठलंही खत टाकलं नाही. आता एक रेग्युलर शेतकऱ्याने आपल्याला 40-50च्या वर जात नाही. ह्या ऊसाला 70-80 रेग्युलरला. तुम्ही खर्च केला गावखात शेणखत खत टाकले जास्तीत जास्त तर तुम्हाला 100 ॲव्हरेज मिळण्याची शक्यता म्हणजे नाकारू शकत नाही. रिकव्हरी तर भरपूरच आहे. आणि ह्या त्याला हातात धरून दाखवतो. खाली बोडात साईज बघा. आता 2.5 महिन्याचा ऊस आहे. बोडाचा एप्रिल एंडला पाणी सोड. बोडात साईज बघा, ते पलीकडे बघा. बोडात साईज बघा तुमच्या किती हातात बसतोय ती ऊस बघा, ती किती बसतोय हातात धरा की लय मोठा म्हण नका. हा गोल धरा आता ह्याने काय बोट धरले, गोल गोल धरायचा.